मी असं स्पेसिफिक ट्रॅफिकचं ही जे काही मोडस ऑपरेंडी आहे, जे सायबर क्रिमिनल्स आहे ऑनलाईन फ्रॉड करण्याकरिता प्रत्येक वेळी नवीन नवीन आयडिया लावणार आहे. म्हणजे कदाचित आता नवीन आयडियामध्ये त्यांनी ट्रॅफिकचं ॲप्लिकेशन आहे म्हणून त्यांनी व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड करतायत. जर जसा व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड केलं की ती APK file पूर्ण मोबाईलमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल आणि आपलं मोबाईलमध्ये जे काही गोष्टी डेटा असतील किंवा मोबाईलमध्ये काय चाललंय ही सर्व गोष्टी म्हणजे त्यांना समोरच्यांना माहिती पडतील. ते वापरून कदाचित आपल्याला ऑनलाईन फ्रॉड किंवा ब्लॅकमेलिंग ही पुढच्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून म्हणजे ही ट्रॅफिकच्या नावाने असो किंवा कोणताही बहाणा बनवलं, नवीन कोणत्याही गोष्टी ॲप्लिकेशन किंवा नवीन काही URL पाठवला त्याच्यावरती क्लिक करायचं नाहीये असं आम्ही वारंवार सूचना देतो. आताही मी असंच सर्व लोकांना आवाहन करू इच्छिते, कोणताही APK file किंवा नवीन URL अनोळखी माणसाकडनं काय आलं तुम्ही त्यांना क्लिक करू नये. जरी कोणताही ॲप वगैरे आपलं डाउनलोड बी करायचं असेल त्यांच्या अधिकृत वेबसाईटमध्ये जावी आणि अधिकृत वेबसाईटमधून तुम्ही डाउनलोड केलं तुम्हाला सेफ्टी राहण्याची शक्यता आहे. एखाद्याने फसवणूक झालं की लवकरात लवकर तुम्ही सायबर पोलीस स्टेशन किंवा जवळपासचे पोलीस स्टेशन अप्रोच करावी आणि 1930 नंबर आहे ते 1930 नंबरवरती तुम्ही लोकांनी जे काही फसवणूक झाल्या होत्या तुमचं बँक डिटेल सर्व ते नंबरमधून मागण्यात येईल. ती सर्व डिटेल तुम्ही भरलं मग तुम्हाला जे काही पैसे गेलेले आहे म्हणजे इंटरमिडिएट पोर्टलमध्ये थांबवण्याची शक्यता होईल आणि जास्तीत जास्त पैसे थांबवण्याची शक्यता होईल. मी असं स्पेसिफिक ट्रॅफिकचं ही जे काही मोडस ऑपरेंडी आहे, जे सायबर क्रिमिनल्स आहे ऑनलाईन फ्रॉड करण्याकरिता प्रत्येक वेळी नवीन नवीन आयडिया लावणार आहे. म्हणजे कदाचित आता नवीन आयडियामध्ये त्यांनी ट्रॅफिकचं ॲप्लिकेशन आहे म्हणून त्यांनी व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड करतायत. जर जसा व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड केलं की ती APK file पूर्ण मोबाईलमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल आणि आपलं मोबाईलमध्ये जे काही गोष्टी डेटा असतील किंवा मोबाईलमध्ये काय चाललंय ही सर्व गोष्टी म्हणजे त्यांना समोरच्यांना माहिती पडतील. ते वापरून कदाचित आपल्याला ऑनलाईन फ्रॉड किंवा ब्लॅकमेलिंग ही पुढच्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून म्हणजे ही ट्रॅफिकच्या नावाने असो किंवा कोणताही बहाणा बनवलं, नवीन कोणत्याही गोष्टी ॲप्लिकेशन किंवा नवीन काही URL पाठवला त्याच्यावरती क्लिक करायचं नाहीये असं आम्ही वारंवार सूचना देतो. आताही मी असंच सर्व लोकांना आवाहन करू इच्छिते, कोणताही APK file किंवा नवीन URL अनोळखी माणसाकडनं काय आलं तुम्ही त्यांना क्लिक करू नये. जरी कोणताही ॲप वगैरे आपलं डाउनलोड बी करायचं असेल त्यांच्या अधिकृत वेबसाईटमध्ये जावी आणि अधिकृत वेबसाईटमधून तुम्ही डाउनलोड केलं तुम्हाला सेफ्टी राहण्याची शक्यता आहे. एखाद्याने फसवणूक झालं की लवकरात लवकर तुम्ही सायबर पोलीस स्टेशन किंवा जवळपासचे पोलीस स्टेशन अप्रोच करावी आणि 1930 नंबर आहे ते 1930 नंबरवरती तुम्ही लोकांनी जे काही फसवणूक झाल्या होत्या तुमचं बँक डिटेल सर्व ते नंबरमधून मागण्यात येईल. ती सर्व डिटेल तुम्ही भरलं मग तुम्हाला जे काही पैसे गेलेले आहे म्हणजे इंटरमिडिएट पोर्टलमध्ये थांबवण्याची शक्यता होईल आणि जास्तीत जास्त पैसे थांबवण्याची शक्यता होईल.